मी तुम्हाला सांगतो, तुम्ही रिंगटोन ठेवली पाहिजे तुमची. कुणी जर फोन लावला तर त्याला तर ऐकता यायला पाहिजे. मला तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की या महाराष्ट्राचं राजकारण एका वेगळ्या दिशेला गेलेलं आहे. कन्फ्यूज केलेलं आहे, कन्फ्यूज तुम्हाला. तुम्ही म्हणताल की राजकारणासाठी हे स्टेज नाही. खरंच आहे की राजकारणासाठी हे स्टेज नाहीये, पण आपण ज्यावेळेस लोकशाही स्वीकारली, आमच्या फुलेशाहू आंबेडकरांच्या, शिवाजी महाराजांच्या विचाराने राज्यघटना बनली. कारण राज्यघटना काय म्हणती? समता महात्मा फुलेंची, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय आणि शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि स्वातंत्र्य. तर आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांची जबाबदारी राहती की या देशाचं राजकारण योग्य दिशेने जायला पाहिजे. निवडणुकीमध्ये मतदान तुम्ही कुणाला करता मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, पण तुम्ही ज्यावेळेस मतदान करता त्यावेळेस तुम्ही राजकारण करता, कारण तुम्ही भूमिका घेऊन तुमचं मत देता. म्हणून महाराष्ट्राच्या समाजकारणात, राजकारणात जी विदारक परिस्थिती झालेली आहे, कन्फ्यूज आहे, लोकांना समजत नाही नेमकं काय होतंय. अशा वेळेस सामाजिक चळवळीचा दबाव गट निर्माण करावा लागतो आणि तो दबाव गट समाजातल्या लोकांचा तयार होतो आणि तो राजकारणावर हवी होऊन त्यांना परत एका वेगळ्या दिशेने, एका नव्या विचाराने घेऊन जातो.